नाशिक जिल्ह्यातील येवला येथील पैठणी विणकाम परंपरेत यंदा एक आगळीवेगळी हस्तकला दिसून आली असून पैठणीच्या शेल्यावर महिला विणकारांनी विणकामातून साकारली गणपती बाप्पाची अप्रतिम प्रतिमा. रंगीबेरंगी रेशीम धाग्यांनी, नाजूक डिझाईनने आणि सूक्ष्म विणकामातून तयार केलेली ही प्रतिमा पाहणाऱ्यांचे डोळे भरून आणणारी आहे. विशेष म्हणजे या विणकामात एक मुस्लिम महिला विणकाराचा सहभाग आहे. त्यांनी रंगसंगती, डिझाईन आणि विणकामात आपले कौशल्य दाखवत गणरायाची प्रतिमा अधिक सुंदर केली. धर्म जातीच्या पलीकडे जाऊन कला एकत्र आणणारा हा प्रयत्न खरी सांस्कृतिक एकात्मतेची ओळख ठरला आहे.
नमस्कार, माझं नाव भारती साहेबराव पगारे. मी शकुंतला पैठणीमधून बोलते आणि आम्हाला गणपती बाप्पा काढायची मूर्ती खूप एक वेगळा आनंद वाटला काढायची. आणि आम्ही दोघी ताईंनी आणि आमच्या कारागिरांनी, विजयनी, आम्ही खूप 4-5 जणांनी मिळून हा गणपती काढायची मूर्तीचं ठरवलं आणि आम्ही ती काढली. काढल्याच्या नंतर आम्हाला इतका आनंद वाटला की आम्ही इतकी छान गणपती बाप्पाची 11 दिवस आम्हाला काढायला लागली मूर्ती आणि खूप सुंदर अशी मूर्ती आम्ही काढली आणि आम्हाला खूप आनंद झाला. मुस्लिम महिला कारागिरांनी एवढी छान आम्हाला प्रतिसाद दिला, त्यात आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही अजूनच खुश झालो की एवढी मूर्ती आम्हाला मुस्लिम ताईमुळे काढायला भेटली. आणि हा कलेपुढे कोणताही जातीचा भेदभाव नसतानाही ताईंनी खूप सुंदर आम्हाला प्रतिसाद दिला.
माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे आणि आम्ही म्हणजे गणपतीची मूर्ती काढली. तर धर्माला काही म्हणजे कोणी कलाला काही धर्म नसतो, सर्व धर्म एक समान असते आणि आम्हाला करताना खूप आनंद वाटलं. मी शकुंतला पैठणीचं म्हणजे खूप म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय.
किती दिवस लागले तुम्हाला?
आम्हाला इथं पूर्ण 11 दिवस याला तयार करायला लागले.
आणखी कोणी कोणी मदत केली तुम्हाला?
आम्हाला माझे म्हणजे मालकीने म्हणजे माझे ताईने आम्ही दोघी बनवून काढली, मिळून काढली.
आनंद वाटला तुम्हाला गणपती?
आनंद वाटला आम्हाला हे मूर्ती काढताना, कारण की कलाला कोणी धर्म नसतो.